नमस्कार, मी DIPIKA MAHAJAN, मी दिघीवरून आली आहे. तर सर्वप्रथम मी अश्विनी मॅडम आणि स्वप्नील सरांचे इथं मनापासून आभार मानते की ज्यांनी इथं आम्हाला व्यक्त होण्याची सुवर्ण संधी दिली. माझ्या कवितेचं नाव आहे समुद्र आणि मी. जसं आपलं आईचं मुलाशी, वडिलांचं मुलीशी, मित्राचं मैत्रिणीशी एक वेगळं नातं असतं, तसंच माझं आणि समुद्राचं नातं काही वेगळंच आहे. तर kavita तुमच्यासमोर सादर करते. तू अथांग सागर सख्या, मी अवखळ लाटती. तू अथांग सागर सख्या, मी अवखळ लाटती. तुझ्या माझ्या मिलनाची होती साक्षीदार ती. आजही आठवतं मला तू अफाट होऊन व्हायचास. आजही आठवतं मला तू अफाट होऊन व्हायचास. वाहताना मात्र तू खूप काही बोलायचास. आजही विचारते मी त्याला त्याच्याच विषयी सारं काही. आजही विचारते मी त्याला त्याच्याच विषयी सारं काही. आता होऊनी मंदवारा विरून जाते त्याच्यातही. आता होऊनी मंदवारा विरून जाते त्याच्यातही. येतात बरं का वादळे तुझ्यासारखे माझ्या मनातही. येतात बरं का वादळे तुझ्यासारखे माझ्या मनातही. पण पुन्हा शांत होतात एकवटूनी तुझ्यातही. पण पुन्हा शांत होतात एकवटूनी तुझ्यातही. भव्य तुझी विशालता पाहून पुन्हा पुन्हा तुझ्या प्रेमात पडते. भव्य तुझी विशालता पाहून पुन्हा पुन्हा तुझ्या प्रेमात पडते. अवखळ वाहणाऱ्या लाटांना माझ्या कवेत सामावून घेते. अवखळ वाहणाऱ्या लाटांना माझ्या कवेत सामावून घेते. येते कुशीत आज पुन्हा होऊन एक नदी ती. येते कुशीत आज पुन्हा होऊन एक नदी ती. तुझ्या माझ्या मिलनाची होती साक्षीदार ती. तुझ्या माझ्या मिलनाची होती साक्षीदार ती. आजही होता तितकाच अबोल नजर त्याची सांगत होती. आजही होता तितकाच अबोल नजर त्याची सांगत होती. किनाऱ्यावरच्या काळोखातही मजला ती भुलावत होती. किनाऱ्यावरच्या काळोखातही मजला ती भुलावत होती. दे धैर्य मला तुझ्यासारखंही आपल्यात सगळं सामावून घ्यायचं. दे धैर्य मला तुझ्यासारखं सगळं काही आपल्यात सामावून घ्यायचं. किनाऱ्यावरच्या लाटांना अलगद बिलगून बाजूला व्हायचं. किनाऱ्यावरच्या लाटांना अलगद बिलगून बाजूला व्हायचं. Thank you.